Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मानवी हक्क सुरक्षा परीषेदेच्या राळेगाव तालुकाअध्यक्षपदी विनोद माहुरे तर उपाध्यक्षपदी जितेंद्र कहुरके यांची निवड. तालुका महिला अध्यक्षपदी संतोषी वर्मा तर उपाध्यक्षपदी दुर्गाताई मेघरे यांची निवड. मानवी हक्क सुरक्षा परिषदेची महिला व पुरुष कार्यकारिणीची निवड राळेगाव येथील शासकीय विश्रामगृहात दिनांक तीन एप्रिल रोज गुरुवारी करण्यात आली आहे. राळेगाव तालुका अध्यक्षपदी विनोद माहुरे यांची निवड करण्यात आली तर उपाध्यक्षपदी जितेंद्र कहुरके, रमेश आसुटकर कोषाध्यक्षपदी, रवींद्र निवल सचिवपदी, अमृत पाझारे संपर्कप्रमुखपदी, शंकर मांदाडे कोषाध्यक्षपदी तर सुधाकर दांडेकर यांची सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. तर राळेगाव तालुका महिला अध्यक्षपदी सौ संतोषी वर्मा तर उपाध्यक्षपदी सौ दुर्गाताई मेघरे तर सचिवपदी सौ ॲडव्होकेट रोशनीताई कामडी वानोडे यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड मानवी हक्क सुरक्षा परिषदेचे राज्याध्यक्ष राजू धावंजेवार यांनी एका नियुक्ती पत्राद्वारे केली आहे. यावेळी मानवी हक्क सुरक्षा परिषदेचे कार्यकारी सदस्य परशुराम पोटे, नानासाहेब बोनगिरवार सदस्य महाराष्ट्र प्रदेश, अमोल कुमरे अध्यक्ष मारेगाव तालुका, हुसकुले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे संचालन व आभार शंकरराव मांदाडे यांनी केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.